गाईज, आता आम्ही निघालोय कालूला भेटायला.
आला बाबूराव, आता आला बाबूराव.
हे बघा, आता आम्ही रस्त्याने चालतोय. कालूसाठी खायला आम्ही काहीतरी घेतलेलं आहे. तर चला, आता जाऊ आपण एअरपोर्टला. गाईज, आता आम्ही एअरपोर्टला पोहोचलोय, बघू शकता तुम्ही. हे बघा, समोरच्या पार्किंगच्या गाड्या जात आहे. पण आम्ही इथे आलो आणि इथे बघा, ते ऑटोवाल्यांचा कसा झगडा चालू आहे. जाम मारामारी होईल गाईज. हे बघा, बघू शकता कसे करतात बघा, झगडा करताय जाम. तर चला, आता आम्ही चाललो P4ला. तर चला, निघू आता P4ला.
गाईज, आम्ही आता जस्ट एअरपोर्टला पोहोचलोय. आता P4ला जाऊन कालूला भेटू.
कोण आहेस ग तू?
मला म्हणत्यात हो, म्हणत्यात पुण्याची.
गाईज, आता P4ला चाललोय आम्ही. तिथे भरपूर लोक आहेत. वेगळं वाटतंय मला. गाईज, आमचा डिअर बेस्ट फ्रेंड कालू बघा कसा एकटा बसलाय. तर मी त्याच्या जवळ चाललोय. तिथे लोक चहा प्यायला किंवा कॅब बुक करायला येतात, आम्ही कालूला भेटायला येतो. कालू बघा कसा करतो. आत्ताच बिचारी झोपलेली, आम्ही उठवून टाकला तिला. तिचे डोळे बघा किती झोपले, पेंगावलेले आहेत बिचारी. अशी खाजवते, उठवत पण नाही. तिचं वजन भरपूर.
गाईज, कालूसाठी आम्ही बिस्किट आणलेत बघा. गाईज, ती खायला तयारच होत नाही, तिला खायला आवडत नाही बिस्किट. डेबरी.
बाकीचे कुत्रे देऊ आपण. खात नाही.
गाईज, बिस्किट नाही खाते कालू.
कालू काहीच खात नाही, कारण कालू डाईट वर आहे. मी हे सांगत होते शुभमला, पण त्याने ऐकलं नाही. बघा कसला मोठा डॉग.
कसा मोठा झाला बघा, <laughs> बसून गेला डेबरू. कालू.
माझं शोनूल शोनूल, माझं छकुल छकुल.
ए कालू, कालू.
काटते कालूला.
ए.
कबूतर जा जा जा, कबूतर जा जा जा.
गाईज, आम्ही आता घरी निघालोय कालूला भेटून. भरपूर काळोख होता, तर पण व्हिडिओमध्ये एवढं क्लिअर दिसत नाहीये, पण कालूला भेटून बरं वाटलं. त्याने बिस्किट तर काही खाल्लं नाही, सगळं वाया घालवलं, म्हणून शुभमनी खाल्लं चहासोबत.
तर गाईज, आपला आज छोटासा ब्लॉग इथे संपूया. भेटू आपल्या उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.